बातमी क्रिकेट विश्वातून. मुंबई इंडियन्ससाठी आली आनंदाची बातमी. दक्षिण आफ्रिकेच्या खेळाडूंनी उर्वरित आयपीएलसाठी भारतामध्ये येण्यास नकार दिला. मुंबई इंडियन्सच्या संघातील आता रायन रिकल्टन आणि कॉर्बिन बॉश पुन्हा आयपीएल खेळण्यासाठी भारतात येणार नाही. त्यामुळे मुंबई इंडियन्सच्या संघाला मोठा धक्का बसला होता. परदेशी खेळाडू पुन्हा आयपीएल खेळण्यासाठी भारतात येणार नाही असे वाटत असताना मुंबईच्या संघाला मात्र गुड न्यूज मिळाली आहे. कारण मुंबई इंडियन्सचा स्टार खेळाडू आता पुन्हा एकदा संघात परतणार आहे. मुंबईच्या संघाकडून यावेळी खेळताना ज्याने दमदार अष्टपैलू कामगिरी केली होती आणि पुरस्कारही मिळवले होते, असा इंग्लंडचा will Jacks आता मुंबईच्या संघात पुन्हा दाखल होणार असल्याचे आता स्पष्ट झाले आहे. मुंबईच्या संघाने विल जॅक्सशी संपर्क साधला होता. त्यावेळी विल जॅक्सने उर्वरित दोन सामने खेळण्यासाठी आपण मुंबई इंडियन्सच्या संघात दाखल होणार असे म्हटले आहे. यामुळे आता आयपीएलच्या उर्वरित दोन लीगच्या सामन्यांमध्ये will Jacks आपल्याला खेळताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ही मुंबई इंडियन्ससाठी चांगली बातमी म्हणावी लागेल.